नमस्कार, आकाशम मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शिक्षणासाठी बीड जिल्ह्यातून छत्रपती संभाजीनगर शहरात आलेल्या 19 वर्षीय प्रदीप विश्वनाथ निपटे या तरुणाच्या खुनाची गूढ उलगडण्यात पोलिसांना मोठे यश आले आहे. प्रदीप सोबतच राहत असलेल्या मावस भावानेच प्रदीपचा खून केल्याचं निष्पन्न झालं आहे. केवळ 65,000 रुपयांमुळे हा खून करण्यात आला असल्याची माहिती पोलीस उपायुक्त नितीन बागाटे यांनी दिली. प्रदीप निपटे आणि त्याचा मावस भाऊ हे इतर दोन साथीदारांसह उस्मानपुरा येथे राहत होते. तर मकर संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी प्रदीप याचा मृतदेह त्याच्याच रूममध्ये आढळून आला होता.
उस्मानपुरा पोलीस स्टेशन येथे 14 तारखेला संध्याकाळी झालेला एका विद्यार्थ्याचा मर्डर, तो आमच्या उस्मानपुरा पोलीस स्टेशनचे PI Shri Atul Yerme, ACP Shri Ranjit Patil आणि त्यांच्यासोबत आमच्या टोटल 5 पोलीस स्टेशनच्या टीम आणि एक क्राईमची टीम अशा आमच्या 5 ते 6 अधिकारी आणि आमचे अंमलदार यांनी खूप हुशारीने या प्रकरणाचा छडा लावलेला आहे. या प्रकरणामध्ये मैताचा भाऊ विधिसंघर्षित बालक ह्याने ऑनलाईन गेमिंग ॲप एव्हिएटर यात जो मयत आहे प्रदीप यांनी ते पैसे हरलेले होते, एकूण तब्बल 65,000 रुपये. त्या पैशाच्या देवाणघेवाणीच्या वादावरून विधिसंघर्षित बालकाने प्रदीप या मुलाचा त्याच्या राहत्या रूममध्ये त्याचा निर्घृणपणे खून केलेला आहे. आणि पोलिसांच्या चौकशीमध्ये विविध अँगल आम्ही तपासले 5 ते 6 टीमने आमच्या. त्यामध्ये मैताचे त्याच्या कॉलेजच्या मुलांसोबत झालेले भांडणं तो एक अँगल तपासला गेला आणि आर्थिक बाबत असल्यामुळे त्याच्या रूममेटची चौकशी करण्यात आली. तर ते चौकशी करता करता त्याचा मावस भाऊ विधिसंघर्षित बालक यानेच तो खून केला आहे असं पोलिसांच्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे.